जत येथे आजी माजी आमदारांसह राजकीय नेते मंडळी व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. जत येथे शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आजी माजी आमदारांसह राजकीय नेते मंडळी व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात यावेळी छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती उत्सव संयुक्त शिवयोद्धा शंभूराजे मित्रमंडळ जत यांच्या वतीने आकर्षक असा किल्ल्याचा प्रवेशद्वाराचा सेट उभारण्यात आला आहे. हा सेट पाहण्यासाठी जतकरांची मोठी गर्दी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त शिवप्रेमींनी किल्ले रामपूर येथील रामगडावरून शिवज्योत आणली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यास जतचे आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते पुष्पहार घालून महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार श्री विलासराव जगताप, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय उर्फ नाना शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक श्री प्रकाश जमदाडे, श्री सरदार पाटील, यल्लमा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलराजे डफळे, युवराज निकम, रणधीर कदम, विक्रम ढोणे, बंटी दुधाळ, तम्मा कुलाळ, सुनील पवार, सलीम पाचापुरे आदींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. त्यानंतर महिला भगिनींनी शिवबाचा पाळणा म्हटला. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.